शुभ सकाळ. आज मी बनवत आहे मुगाच्या डाळीची आणि तांदळाची खिचडी. त्यासाठी मी गॅसवर पातेलं ठेवलं आहे, त्यामध्ये तेल ओतलं आहे. तेल किंवा तूप आपल्या आवडीप्रमाणे आपण घेऊ शकतो. मी तेल घेतलं आहे आणि खिचडीसाठी मी थोडेसे शेंगदाणे घेतले, बटाटा घेतला आहे कापून आणि थोडेसे सोयाबीन वडे घेतलेले आहेत. चला, तेल गरम झालं आहे, त्याच्यामध्ये मी आता थोडीशी मोहरी टाकली आहे आणि थोडेसे जिरे टाकते. मोहरी तडतडल्यानंतर जिरे टाकायचे आणि आलं टाकलं आहे, काप बारीक बारीक तुकडे केले आहेत. लसूण नाही टाकला आहे, फक्त आलं टाकलं आहे. चांगलं मिक्स करून घेतलं आहे. आलं थोडंसं परतून देऊया. थोडंसं गुलाबी रंग येईपर्यंत परतवून घेतलं आहे आलं. आणि त्याच्यामध्ये टाकलं आहे तेजपान आणि थोडे थोडे खडे मसाले टाकले. त्याच्यामध्ये मी ना चक्रीफूल टाकलं आहे, दोन तीन लवंग टाकले आहेत, दोन तीन मिरे टाकले आहेत आणि थोडंसं हे टाकलं आहे, आपलं स्टार फूल तर टाकलं आहे आणि एक दोन वेलची टाकले, बस एवढंच टाकलं आहे आणि चांगलं मिक्स करून घेतलं आहे. त्याला थोडंसं त्याचा स्मेल त्याच्यामध्ये उतरला पाहिजे, त्याचा सुगंध, म्हणून थोडा वेळ थोडंसं परतवून देऊ त्याच्या त्याला. आणि त्याच्यामध्ये शेंगदाणे टाकले थोडेसे. त्याच्यानंतर सोयाबीन वडे टाकले. आता सोयाबीन वड्या जास्त वेळ परतवणार आहे. सोयाबीन वड्यांना थोडंसं गुलाबी रंग येईपर्यंत परतवणार आहे, कारण की ते जेवढं परतवलं आहे ना तेवढं छान लागतं. म्हणून मी काय मी मी दरवेळेस म्हणजे नाही का थोडेसे जास्तच परतवून घेते की घरातले सर्व आवडीने खातात. मग हे बघा, असं मस्त गुलाबी रंग आला आहे त्याला, छान परतल्या गेले आहेत. हे बघा, छान परतवलं आहे. आता याच्यामध्ये मी मिरची पावडर टाकली आहे, त्याच्यानंतर थोडासा घरगुती मसाला आहे तो टाकला आहे आणि आता थोडीशी हळद टाकते. थोडीशी हळद टाकली आहे, चांगलं मिक्स करून घेते. मसाला छान त्याच्यामध्ये परतला गेला पाहिजे. छान परतला आहे. आता याच्यामध्ये बटाट्याचे काप टाकते. एक मोठा बटाटा घेतला होता, तो बटाटा मी साळून आणि काप करून घेतले होते. मी सोया सोयाबीन वड्या आणि बटाटे जास्त घातले आणि थोडीशी डाळ पण टाकणार, त्यामुळे आपली खिचडी नक्कीच पौष्टिक होणार आहे. तुम्ही डाएटवर असाल ना तरी पण खिचडी खाल्ली तर काहीच प्रॉब्लेम नाही. हे बघा, छान परतवून घेतलं आहे आता.
थोडंसं थोडा वेळ आणखी थोडंसं परतवून देऊ. थोडंसं गॅस मोठा करून आणि थोडंसं जास्त परतवून घेऊ, जेणेकरून मसाला व्यवस्थित त्याच्यामध्ये सोयाबीन वड्यांमध्ये छान मुरेल, त्याच्यामध्ये तो खिचडीची चव आणखी छान लागेल. चला, छान परतलं गेलं आहे आता माझ्या मते. हे बघा, छान परतलं आहे. तर याच्यामध्ये जेवढं पाहिजे तेवढं पाणी टाकते. मला तीन ग्लास पाणी लागलं आहे साधारण. बऱ्याचदा पाणी टाकणं तांदळांवर पण अवलंबून असतं. जर जुने तांदूळ असतील तर त्यांना जास्तच पाणी लागतं, आपल्याला माहितीच आहे. आणि नवीन तांदूळ असतील तर थोडं कमी लागतं. तर मला साधारण तीन ग्लास पाणी लागलं त्याला. आता गॅस मोठा करते आणि त्याला छान उकळी येऊ देते. त्याच्यामध्ये चवीनुसार मीठ टाकते आता आणि गॅस मोठा करून त्याच्यावर झाकण ठेवून एक मस्त उकळी येऊ देऊ. तोपर्यंत आपण तांदूळ धुवून घेऊ, डाळ आणि तांदूळ. हे बघा, छान उकळी आली आहे आणि इकडे माझे डाळ तांदूळ पण धुवून रेडी आहेत. तर मी डाळ आणि तांदूळ याच्यामध्ये टाकून दिले सर्व व्यवस्थित. डाळ तांदूळ टाकले की गॅस मोठा करून घ्यायचा, म्हणजे पटकन परत त्याचं टेम्परेचर मेंटेन राहतं तांदळाचं आणि भात पण चिकट होत नाही. व्यवस्थित मिक्स करून घेऊया. हे बघा, छान मिक्स झालं आहे. आता याच्यावर झाकण ठेवून देते. साधारण दहा दहा बारा मिनटात आपली खिचडी रेडी होईल. साधारण दहा पंधरा मिनटं, साधारण पंधरा मिनटं झाले. मी खिचडी बघते आता झाली का. झाली आहे. चला, आपली खिचडी रेडी आहे, डाळ तांदळाची खिचडी. चला तर मैत्रिणींनो, तुम्हाला माझी रेसिपी कशी वाटली नक्की सांगा कमेंट करून आणि माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. हे बघा, छान मोकळा भात झाला आहे, अजिबात चिकट झालेला नाही आणि सुगंध पण खूप छान येतो आहे. मी घरगुती बनवलेला मसाला आहे तो मी वापरते, त्यामुळं तर आणखी छान सुगंध येतो. तर चला मैत्रिणींनो, कशी वाटली तुम्हाला रेसिपी मला नक्की सांगा आणि माझ्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. चला पुन्हा भेटूया नवीन रेसिपीसह. तो.